राहुल जी आगे बढ़ो।
वर्ध्यात काँग्रेसकडून मालवण पुतळा कोसळण्याच्या घटनेचा निषेध. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे पुतळा कोसळला. या घटनेचा मंगळवारी वर्ध्यात काँग्रेसकडून निषेध नोंदविण्यात आलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकारविरुद्ध घोषणा देत निषेध नोंदवला आहे. वर्धा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते व पदाधिकारी एकत्र आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळण्याच्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. या कंत्राटदाराने हा पुतळा उभारण्याचे काम केले आहे, त्याला काळ्या यादीत टाकण्यात यावे, तसेच जे अधिकारी यात नियंत्रण ठेवून होते त्यांच्यावर देखील दुर्लक्ष केल्यामुळे कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
मालवणमध्ये जो शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या काही महिन्याआधी त्याचं उद्घाटन झालं होतं माननीय पंतप्रधानांच्या हस्ते आणि तो आज पुतळा क्षतिग्रस्त झाला, पडला. मला वाटतं हे जे या सरकारचं दिखाव्याचं जे काम सुरू आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मोठ्या मोठ्या नेत्यांचे अपमान या ठिकाणी होत आहेत. ते ही गोष्ट वर्धा शहरापासून तर संसद भवनापर्यंत आपण बघतोय की कामं करण्याच्या नादात अत्यंत खराब कामं या ठिकाणी होत आहेत. संसद भवन गळत आहे, वर्धेतील रस्ते उद्घाटनाच्या आधी वाहून जात आहे, त्याच्यावरती कॉन्क्रीट दिसत नाही आहे आणि त्याचाच कळस जो गाठलेला आहे की खुद्द शिवछत्रपतींचा पुतळा जो अवघ्या आठ महिन्याआधी त्याचं उद्घाटन झालं तो एका छोट्याशा धक्क्याने त्या ठिकाणी आज पडला. महाराजांचा घोर अपमान या ठिकाणी झाला आहे. या अनुषंगाने आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही एक आंदोलन या ठिकाणी करतोय आणि या ठिकाणी आम्ही प्रशासनाचा आणि युतीचा सरकारचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो महाराजांचा पुतळा पडला त्याच्या निषेधार्थ आम्ही वर्धा जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आज इथे स्थानिक लेवलवर आंदोलन करतो आहे. जो शिवराय छत्रपती अखंड भारताचे दैवत आहे त्यांचा अशी विटंबना होणे, त्यांचे त्यांचा अवमान होणे हा कदापि कुठलाही मावळा सहन करणार नाही. शिवरायाच्या महाराष्ट्रात आम्ही असे रे चंड कसे, पायाखाली आग असून आमचे डोके थंड कसे. शिवरायाचा पुतळा पडला म्हणजे ही इथल्या एक एक माणसाची, मराठी माणसाची अस्मिता पडली आहे. ह्या अशा सरकारचा, ह्या भ्रष्टाचारी सरकारचा आम्ही निषेध करतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारचे विडंबना आम्ही सरकारचा म्हणजे एक ऐक म्हणून, महाराजांचे मावळे म्हणून ह्या सरकारला खाली उतरवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. कारण छत्रपती मानणारा महाराष्ट्र आहे, मराठी माणूस आहे, मराठी माणूस कदापि सहन करणार आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या भ्रष्टाचारी सरकारचा पाय उतारा पुन्हा आम्हाला करावा लागणार आहे. त्याचप्रमाणे ज्या स्थानिक लेवलवरचं राजकारण आहे पाहता तर स्टेटवरचं पहा, स्टेटवरचं पहा, या या म्हणजे अशा लाजीरवाणी गोष्ट आहे, त्या कामाची क्वालिटी नाही आहे. छत्रपती कामामध्ये तुम्ही भ्रष्टाचार करता, त्या छत्रपतींना आम्हाला दिशा दिली, त्या देशाला दिशा दिली, त्याचा असा अपमान करता कदापि सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये त्याचा धडा आम्ही तुम्हाला शिकू. जय महाराष्ट्र.